नेकनूरमध्ये मकर संक्रांतीच्या बाजारात भर दिवसा धाडसी चोरी, 15 ते 20 किलो चांदी लंपास. बीड प्रतिनिधी. बीड तालुक्यातील नेकनूर येथे मकर संक्रांतीनिमित्त भरलेल्या गजबजलेल्या बाजारात आज एक धक्कादायक घटना घडली. अज्ञात चोरट्यांनी भर दिवसा एका व्यावसायिकाची अंदाजे 15 ते 20 किलो चांदी लंपास केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या चोरी गेलेल्या चांदीची बाजारभावाप्रमाणे किंमत सुमारे 30 ते 40 लाख रुपये असल्याचे सांगण्यात येत आहे. रविवारी मकर संक्रांतीचा सण असल्याने नेकनूरच्या बाजारात मोठी गर्दी होती. या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी आपला हात साफ केला. भरदिवसा आणि लोकांच्या गराड्यात ही चोरी झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्राथमिक माहितीनुसार चोरट्यांनी नियोजनबद्ध रीतीने ही चांदी चोरून नेली आहे. घटनेची माहिती मिळताच नेकनूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसराची नाकेबंदी केली असून पंचनामा करण्याचे काम सुरू आहे. भर बाजारात ही चोरी झाल्याने CCTV footage आणि प्रत्यक्षदर्शीच्या माहितीवरून चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. नेकनूर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया चालू असल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे.